नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि तुम्ही पाहताय zee 24 तास. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच ब्रेकिंग बातमी ठाण्यामधून आहे. ठाणे महापालिका रिमोट कंट्रोलवर चालतीये असं भाजप नेते संजय केळकरांनी पालिका कारभारावर टीका केलेली आहे. ते सांगलीमध्ये त्याप्रमाणे कारभार सुरू असतो, ते सांगतील त्याचप्रमाणे कारभार सुरू असतो असं वक्तव्यही त्यांनी केलेलं आहे. संजय केळकरांची अप्रत्यक्षरित्या शिवसेनेवर टीका पाहायला मिळालेली आहे. ठाणे महापालिका एका व्यक्तीच्या रिमोट कंट्रोलवर चालते, ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे कारभार केला जातो अशी टीका भाजपचे आमदार संजय केळकरांनी केलेली आहे. गडकरी रंगायतन लोकार्पणादरम्यान दाखवण्यात आलेल्या चित्रफितीवरही त्यांनी संताप व्यक्त केलाय. या निमित्तानं महापालिका कारभाराआड केळकर यांनी अप्रत्यक्षपणे मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेवर टीका केल्याची चर्चा आहे.
एखादा 40 वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये, पण या शहराचं सांस्कृतिकपण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला. परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन गेलेलं दिसतंय.
तर महापालिका कारभाराआड केळकर यांनी अप्रत्यक्षपणे मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेवर टीका केलेली आहे अशी चर्चा आता सध्या सुरू झालेली आहे. भाजप नेते संजय केळकर यांनी ही टीका केली. महापालिका रिमोट कंट्रोलवर चालते, ते सांगतील तसंच काम केलं जाते असं म्हणत केळकरांनी अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदे आणि सोबतच शिवसेनेवर टीका केल्याची चर्चा सध्या सुरू आहे. ठाणे महापालिका एका व्यक्तीच्या रिमोट कंट्रोलवर चालते, ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे कारभार केला जातो अशी टीका भाजपचे आमदार संजय केळकरांनी केलेली आहे. गडकरी रंगायतन लोकार्पणादरम्यान दाखवण्यात आलेल्या चित्रफितीवरही त्यांनी संताप व्यक्त केलाय. या निमित्तानं महापालिका कारभाराआड केळकर यांनी अप्रत्यक्षपणे मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेवर टीका केल्याची चर्चा होतीये. तर ठाणे महापालिका रिमोट कंट्रोलवर चालते असं वक्तव्य संजय केळकर यांनी केलेलं आहे आणि हे वक्तव्य करत असतानाच त्यांनी शिवसेनेवर टीका केल्याची चर्चा सुरू झालेली आहे. ते सांगतील त्याचप्रमाणे कारभार सुरू आहे असं देखील केळकरांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे केळकरांनी अप्रत्यक्षपणे शिवसेनेवर टीका केलेली आहे. त्यामुळे आता ठाण्यामध्ये Mahayuti मध्ये अंतर्गत धुसफूस सुरू झालेली आहे का अशी चर्चा सध्या रंगताना दिसतीये. कारण भाजपचे आमदार संजय केळकर यांनी अप्रत्यक्षपणे शिवसेनेवर टोला लगावलेला आहे. महापालिका ही रिमोट कंट्रोलवर चालतीये, ते सांगतील त्याचप्रमाणे कारभार सुरू आहे असं वक्तव्य संजय केळकरांनी केलेलं आहे. त्यामुळे अप्रत्यक्षपणे संजय केळकर यांनी ShivSena आणि एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत आहेत. शुभम, ठाण्यामध्ये Mahayuti मध्ये आता अंतर्गत धुसफूस सुरू असल्याचं दिसतंय, कारण संजय केळकर जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी आता अप्रत्यक्षपणे कुठेतरी शिवसेनेवर टीका केलेली आहे.
ठाण्यामध्ये जे आहेत ते भाजपचे आमदार संजय केळकर हे गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेबाबत बोलताना दिसून येत आहेत. त्यामध्ये शाखा असेल किंवा इतर गोष्टी असेल, त्यांनी ज्या त्या वारंवार अनधिकृत असल्याचं निदर्शनामध्ये आणून दिलेलं आहे. तर अशातच जे आहे ते गडकरी रंगायतनामध्ये जे महत्वाचं कौन्सिल बसलेलं आहे त्याच्यावरती देखील त्यांनी आक्षेप जो आहे तो थेट घेतलेला आहे आणि ठाण्यातील रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून कामकाज सुरू असल्याचं देखील केळकर वरती जे आहेत आरोप केले. Mahayuti महापालिका निवडणुकीच्या ठाण्यामध्ये कुठे धुसफूस सुरू आहे का असा सवाल सध्या ठाण्यातील राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसून येतोय.
नक्की शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर भाजपचे नेते संजय केळकर यांनी ही टीका केलेली आहे. महापालिका रिमोट कंट्रोलवर चालते, ते जे सांगतील त्याचप्रमाणे कारभार सुरू आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. याच्या आधी देखील संजय केळकर यांनी अनेकदा अप्रत्यक्षपणे शिवसेनेवर टीका केलेली होती. आता पुन्हा एकदा त्यांनी हे वक्तव्य केले, त्यामुळे कुठेतरी ठाण्यामध्ये अंतर्गत धुसफूस सुरू आहे का अशी चर्चा सुरू आहे. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजू वाघमारेजी, ठाण्यामध्ये कुठेतरी Mahayuti मध्ये अंतर्गत धुसफूस पाहायला मिळते, कारण संजय केळकर यांनी कुठेतरी अप्रत्यक्षपणे शिवसेनेवर टीका केलेली आहे. महापालिका रिमोट कंट्रोलवर चालते, ते सांगतील त्याचप्रमाणे कारभार सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला वाटतं की <clears throat> अशा प्रकारची वक्तव्य मला वाटतं आता निवडणुका जवळ आल्यामुळे कदाचित संजय केळकरांनी केली असावीत, कारण निवडणुका आलेल्या आहेत, आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना थोडं बळ मिळावं म्हणून अशा प्रकारच्या स्टेटमेंट्स ते करतायत, पण धुसफूस वगैरे काही नाहीये.
हम्म
आणि राहिला प्रश्न ठाणे महानगरपालिकेचा, तर मुंबई महानगरपालिकेनंतर महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीची महानगरपालिका म्हणून ठाणे महानगरपालिका नावारूपाला आली आणि त्याच्यासाठी शिवसेनेचं योगदान खूप मोठं राहिलेलं आहे, कारण ठाण्यामध्ये शिवसेनेचीच सत्ता राहिलेली आहे पुष्कळ काळ.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व, आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं मार्गदर्शन याखालीच ठाण्याची डेव्हलपमेंट आणि ठाण्याचा विकास हा इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे हे कोण नाकारू शकत नाही.
हम्म हम्म हो.
आणि मग हा जो झालेला विकास आहे हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठेतरी आपल्या आड येईल अशा पद्धतीची वक्तव्य त्याच्यामुळे केली जात आहेत. पण याचा अर्थ की वरती Mahayuti मध्ये काही धुसफूस वगैरे आहे अशातला भाग नाही.
हम्म
ही खालच्या लेवलवरचे आमदार आणि नेते जे बोलतात त्याच्यावर Mahayuti चं भवितव्य ठरलं जात नाही. Mahayuti चं भवितव्य आमचे ज्येष्ठ नेते प्रत्येक पक्षाचे, भाजपचे असू द्या, शिवसेनेचे असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे असू द्या, ते ठरवतात. त्याच्यामुळे एखाद दुसरा आमदार केळकरांसारखा काय बोलतोय याला महत्व देण्याचं काही गरज नाही आणि अशा गोष्टींकडे आम्ही लक्षही देत नाही.
नक्कीच धन्यवाद राजू वाघमारेजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.